इयत्ता पहिलीचे बालमित्र आहेत. त्यांना तोल सांभाळण्यासाठी व आपल्या शरीरावरचं नियंत्रण ठेवण्यासाठी एक छोटीशी स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केली आहे. त्यांच्या डोक्यावर दगड मांडलेला आहे. त्यांना इथून चालत पुढं खून केलेली आहे, तिथपर्यंत जायचंय, त्याला शिवायचंय आणि परत इथपर्यंत मागे यायचंय. जो दगड न पडता, दगडाला न हात लावता सर्वात अगोदर इथं येईल तो जिंकणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्याचा दगड पडणार आहे तो स्पर्धेमधून बाद होणार आहे. चला, तयार आहेत तुम्ही? यस, आपण सुरू करूयात ही स्पर्धा. 1, 2, 3, गो. चला, दुसऱ्याला धक्का लावायचा नाहीये, त्या मुलींना शिवायचंय आणि परत तिथून मागे यायचंय. हा, चिकुल आडवं नको, चल मध्ये. Very good, very good. चला, त्या कडीपर्यंत जायचंय. वा, शंभू आणि मधुरा दोघं जण चाललेले आहेत. बघूयात कोण जिंकतंय या दोघांपैकी. चला, शंभू जिंकलेला आहे. टाळ्या वाजवा शंभूसाठी. Very good. पुढच्या वर्षीचे संभाव्य दाखल पात्र चिमुकले आहेत. यांच्या डोक्यावर एक एक खडा मांडलेला आहे. यांची शर्यत घेऊयात आपण आता. तिथं शिवत जायचंय आणि शिवून मागायचे. 1, 2, 3, सुरू. पडला की बाजूला सरकायचं, हात लावायचा नाहीये. ए, कोण आहे ते? हात लावायचा नाही. चला भूमू, हात नाही लावायचा, आउट होचीन. जा तांबे, पळ तिच्या अगोदर. ए दिव्या मधली. हा चला, भूमू आउट. तांबे दमान जाईल आता, एकटाच आहेस तू. तांबे शिवून ये माघारी त्यांना. शिव दे, शिवला शिवला शिवला. चला आला, इथपर्यंत यायचंय. चल, तांबे जिंकला, तांबे जिंकला. पळ, पळू नको, पडचीन. दमन दमन दमनी. वा वा वा. तांबे. हे इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आहेत. हे दुसरीला आहेत म्हणून यांच्या डोक्यावर दोन दोन दगड ठेवले आहेत आणि यांना दोन दगड घेऊन चालत जायचंय, बॅलन्स करायचा आहे, दगड पडू द्यायचा नाही. दगड पडला की ते बाद होणार आहेत. आणि लक्षात घ्या, आपल्यामुळं दुसऱ्याचा दगड पडणार नाही याची काळजी घ्यायची. दमानी जायचंय आणि तिथं जाऊन इथं परत वापस पोहोचायचंय. 1, 2, 3, सुरू. हा चल बाजूला हो बघ एका साईडला लगेच दगड पडला की. पहा त्यांना किती तोल सांभाळावा लागतोय, बॅलन्स ठेवायचा आहे, जास्त हालचाल करायची नाही आणि जिंकायचे सुद्धा. चला, दिव्याचा दगड पडला, दिव्या हरलेली आहे. चला आता सरळ आणि प्रतीक्षा दोघी जणी पुढं आहेत. इकडे ही पण चाललेली आहे. ए पाडून, हा चल तू बाजूला. एकदम छान, ही पण एकदम बॅलन्स ठेवून चाललेली आहे. पहा, चला सरळ पण हरलेली आहे. प्रतीक्षा सर्वात पुढे चाललेली आहे. एकदम छान प्रतीक्षा. टाळ्या वाजवायच्यात प्रतीक्षासाठी. बघूयात आपण प्रतीक्षा जिंकते का.
व्हेरी गुड, प्रतीक्षा जिंकलेली आहे. इयत्ता तिसरीचे बालमित्र आहेत, त्यांच्या डोक्यावर तीन तीन दगड मांडलेले आहेत. त्यांची स्पर्धा घेऊयात, बघूयात कोण जिंकतं यांच्यामध्ये. चला, एक, दोन, तीन, सुरू. दगड पडला तर आपलं जागेवर उभा राहा, जागेवर उभा राहा, आडवं जाऊ नका दुसऱ्याला. ज्याचा दगड पडेल त्यांनी बाजूला व्हायचंय. बघूयात, या दोघांमध्ये स्पर्धा लागली आता इथं. चला, दोघं पण सोबत आले. चौथीचे बालमित्र आहेत, यांच्या डोक्यावर चार चार खडे ठेवलेले आहेत. हे आपण पाहू शकता, इथं चार खडे आहेत प्रत्येकाच्या डोक्यावर. यांनी पण चालत जायचंय आणि सर्वात अगोदर जो येईल तो जिंकणार आहे. बघूयात आपण आता यांच्यामध्ये कोण जिंकतं या चौघामध्ये. एक, दोन, तीन, सुरू. दगड पडला की लगेच त्यांनी बाजूला व्हायचंय. व्यवस्थित जायचंय, व्यवस्थित यायचंय, बॅलन्स ठेवायचा आहे. फार महत्त्वाचा खेळ आहे. आपल्या शरीरावर, आपल्या अवयवांवर नियंत्रण ठेवणं आणि ते नियंत्रण जर जमलं तरच मुलांना या गोष्टी जमणार आहेत. चला, दोघं जण तर बाद झालेले आहेत. ह्या तिघांमध्ये स्पर्धा चालली आहे. अक्षय आहे, प्रांजल आहे आणि पुढारी आहे. बघूयात कोण जिंकतंय याच्यामध्ये. चला, पुढारी जिंकलेला आहे. मागून येऊन त्यांनी बाजी मारलेली आहे. एकदम छान, खूप सुंदर खेळ झालेला आहे. वा, अभिनंदन. टाळ्या वाजवा पुढाऱ्यासाठी. पुढारी अर्थात ओंकार. निसर्गरम्य वातावरणामध्ये इयत्ता पाचवीचे बालमित्र आपल्या डोक्यावर पाण्याची बाटली ठेवून आहेत. त्यांना शरीराचा तोल सांभाळायचा आहे, सोबत बाटली पडू द्यायची नाहीये. आत्ताच दीक्षाची कसरत सुरू झालेली आहे. तर इथं पुढं पुढं खून केलेली आहे, पुढं मुलं उभं आहेत, त्यांना शिवून त्यांनी मागे यायचे. बाटली न पडता जो अगोदर येईल तो जिंकणार आहे. चला, एक, दोन, तीन, सुरू. बाटली पडली की बाजूला व्हायचं आहे दुसऱ्याला. हा, चला, एक जण पडलाय. वा, हात लावला. चल शिवानी, आउट झाली तू. हात लावायचा नाहीये. बघूयात कोण जिंकतंय. दुसऱ्याची बाटली पडणार नाही याची काळजी घ्या. सचिन पडला, सचिन पडलेला आहे, कार्तिक पडला. चला, एकटाच राहिलाय आता. सार्थक, सार्थक, सार्थक पण पडलेला आहे. सगळे स्पर्धक स्पर्धेतून बाद झाले. खूप मजा आहे या खेळामध्ये, आनंद आहे. वा, छान.